MPSCवर जीवापाड प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. अत्यंत महत्त्वाचा टॉपिक तुम्हाला सांगतोय, अत्यंत महत्त्वाची माहिती. तुम्हाला माहीत असेल, नजर हटी दुर्घटना घटी, है ना. एक्सपर्ट ड्रायव्हर हलकीशी चूक करतो आणि जबरदस्त ॲक्सिडेंट होतो, बरोबर आहे. तसंच MPSCमध्ये स्पर्धक जबरदस्त मेहनत घेतो आणि क्षुल्लक कारणासाठी किकआउट होतो. त्यातलं हे कारण आलं की नाही लक्षात? आलं का नाही? मग बघूया आपण. आज गण्या नाही आहे आपल्यासोबत, कारण की मॅटर सिरियस आहे, टाइमपास करायला आता वेळ नाही. आलं लक्षात? तर आपण बघून घेऊया की OMR sheet भरताना जे आहे काळजी कोणकोणती घ्यायची. स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक स्पर्धकाने आयोगाच्या ज्या ज्या सूचना वेळोवेळी येतात त्याच्याकडे बारकाईने लक्ष द्यायचं असते, समजून घ्यायचं असते. कारण की आयोगाच्या सूचनांचं पालन झालं नाही तर आयोगाने स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणत्याही पातळीवर, कुठल्याही टप्प्यावर आयोगाच्या सूचनांचे पालन झाले नाही तर दंडी गुल याचे पूर्ण अधिकार आयोगाकडे. लक्षात आलं का? आणि त्याच्यामुळे आयोगाच्या प्रत्येक सूचनांचं पालन करायचं. हे पहिली सूचना आहे का बघा. प्रसिद्धी पत्रक दिलं होतं, केव्हा दिलं होतं तर आपल्याला दिसतंय एक 9 मार्च 2023ला. काय होतं की 2023च्या पूर्वी OMR sheet अशी वेगळ्या प्रकारची होती. त्यामध्ये एक कंडिशन होती, कारण ती कंडिशन महत्त्वाची होती की गोले जे आहेत गोले, ते गोले तुम्ही किती मारले, गोले किती मारले म्हणजे प्रश्न किती सोडवले, ती प्रश्न सोडवलेल्या प्रश्नांची संख्या तुम्हाला OMR शीटमध्ये राऊंडअप करावी लागत होती, लिहावी लागत होती. हे बघा, है ना. त्यासाठी काय मिळायचं, 2 मिनिटाचा अतिरिक्त वेळ मिळायचा, 2 तासाव्यतिरिक्त. मग त्याच्यामध्ये काय आहे की त्याच्यामध्ये थोडंसं अडचण यायला लागली, है ना. 2 मिनिटाची हे कार्यपद्धत रद्द करण्याची बाब त्यांनी ठरवली. आधी हे असं कशाला, जेणेकरून घोळ होऊ नये बा, है ना. नाही तर OMR शीटवर याने 2-4 गोले मारून ठेवले लमच्यानं, आणि तिकडे गेलं आणि मधात कोणीतरी सेटिंग केली, असं होऊ शकते ना. आणि त्याच्यासाठी म्हणून आधीच बा तू लिही किती प्रश्न सोडवला असतं, संपला काम.
पण ती जी सिस्टीम आहे ती कदाचित कारगर ठरली नसावी. 2 मिनिटाचा जो अधिकचा वेळ मिळत होता त्यामध्ये बरेचसे स्पर्धक बैताळपणा करत होते, आपले गोलेच मारत होते आणि ते सोडून देत होते. असे बऱ्याच भानगडी व्हायला लागल्या, बरेच झगडे व्हायला लागले आणि मग आयोगाने निर्णय घेतला, हे हटाव रे बाबा, है ना. आणि मग त्याच्यामध्ये तो हटवला आणि 1 एप्रिल 2023 नंतर ज्या ज्या परीक्षा होतील त्याच्यामध्ये हा जो गोला मारायचा आहे की किती प्रश्न सोडवले तो राहणार नाही. तो राहणार नाही म्हणजे आता काय झालं, OMR sheet बदलली. त्यामुळे OMR sheet जशी बदलली त्याच्यानुसार आपला माइंडसेट लक्षात ठेवायचा आहे. नाही तर लक्ष जुनंच फ्रेमवर्क ज्यांनी 2-4 वेळा दिली ते जुन्याच फ्रेमवर्कमध्ये आणि मग ते नवीन OMR शीटमध्ये गोंधळ करते, तर गोंधळ करायचा नाही. ठीक आहे. तर आता जुनी ना नवी OMR sheet पाहून घेऊ आपण, म्हणजे कशी, तर हे होय जुनी आणि ह्या जुन्या याच्यात इथं नंबर ऑफ क्वेश्चन अटेम्प्टेड असं लिहिलं राहत होता, हा ना, किती तुम्ही अटेम्प्ट केले बा लिहा. आता बॉल पेन जो आहे, बॉल पॉईंट पेन, त्याच्यानेच लिहायचा होता, त्याच्यामुळे कसा एकदा लिहिला का संपला माणूस, बरोबर आहे, राईट. आता ही गोष्ट राहिलेली नाही, तर नवीन कशी झाली बघा, नवीन लक्षात येत आहे. इथे नेम ऑफ the examination आहे तुम्हाला आणि असे रोल नंबरमध्ये हे असे जे वर्तुळ करायला लागत होते आता तसे करायचे नाही. तुम्हाला रोल नंबर लिहायचा आहे, सब्जेक्ट कोड लिहायचा आहे, क्वेश्चन बुकलेट लिहायचा आहे आणि क्वेश्चन बुकलेट सिरीज लिहून घ्यायची आहे. आलं की नाही लक्षात? आणि इतके सिरीज जी आहे ती तुम्हाला गोला करायचा आहे. आता सगळे गोले बाकीचे राहिले नाही, आलं की नाही लक्षात? ठीक आहे. म्हणजे हा पॅटर्न अशापैकी झालेला आहे. तुम्हाला आता किती प्रश्न अटेम्प्ट केले आहेत ते लिहायची गरज नाही. क्लिअर? मॅटर क्लिअर झाला. आता हे सांगितल्यानंतर बाकीचे इन्स्ट्रक्शन खूप महत्त्वाचे आहेत, है ना, की हे OMR sheet हो, ॲसेट हो, कोणाचं, आयोगाचं, तुमचं हो का नाही. मग आपल्या बापाचा माल समजायचा नाही. मग आपल्या बापाचा माल राहिला का आपण कसा बी वागवतो, तसा करायचा नाही. आयोगाचा ॲसेट असल्यामुळे ते बरोबरपणे सांभाळायचं आहे. तर त्याच्या सूचना ज्या आहेत आयोगाने दिलेल्या आहेत. बघूया, बघा काय म्हणते की कार्बनलेस उत्तरपत्रिका तुम्हाला भेटते, वापस भेटते. 18 ऑगस्ट 2017चा एक नोटिफिकेशन आहे त्याचं, आणि त्याच्यामध्ये आपल्याला कार्बनलेस जो आहे दुसरी प्रत ती आपल्याकडे भेटते. गोला मारू किती मारला बा मी ते पाहाले, तपासाले, है ना, त्यासाठी भेटते. तर त्याच्यामध्ये आणि आपली ओरिजिनल जी आहे OMR हे चिपकून राहते. हे चिपकून जे राहते तर त्याच्यामध्ये करतात आपण लोचे, आलं का नाही लक्षात? तर ते लोचे कोणकोणते तर ते सांगितलेलं आहे, नाही तर बापू तुमची दंडीगुल करू असं इथं सांगितलेलं आहे. तर आपण पाहून घेऊया कसं राहते. बघा, तुम्ही परीक्षेला जेव्हा जाल तेव्हा तुमची जे OMR sheet आहे समोर ठेवलेली आणि त्याला चिपकून अशी कार्बनलेस राहते अशा रंगाची अशी, आणि त्याच्या मागे पाहणं त्या सूचना दिलेल्या आहेत.
मागे पाहते ह्या सूचना दिलेल्या आहेत. ह्या सूचना आपल्याला टाइम राहते आहे ना, आन्सर शीट भेटली राहते, OMR sheet time राहते तर मागच्या वाचून घ्यायच्या. आता ते वाचायच्यासाठी डोकं चाले नाही म्हणून आता समजून घ्यायच्या. आता मी सांगतो तुम्हाला, तेवढं लक्षात ठेवायचं है ना. त्या सूचना मी तुम्हाला सांगतो. नाही तर काय म्हणते इथं बघा खाली काय म्हणते, वरील सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे, अन्यथा आयोगाच्या सूचनांचे उल्लंघन समजून, काय म्हणते, अन्यथा आयोगाच्या सूचनांचे उल्लंघन समजून आयोगामार्फत आयोजित सर्व परीक्षा, लक्षात घ्या हा, काय म्हणते, सर्व परीक्षा, हेच नाही सर्व परीक्षा व निवडीकरिता आयोगाच्या स्वेच्छाधिकारातून, आयोगाचा स्वेच्छाधिकार आहे, डिस्क्रिशन पॉवर आहे, आयोगाच्या स्वेच्छाधिकारातून प्रतिरोधनासह डिबारमेंट अन्य योग्य कायदेशीर कारवाई कर, डिबार्ड पण केल्या जाऊ शकते सर्वच. मग आली आपद बापू, आलं का नाही लक्षात? त्यामुळे सूचनांचं पालन करायचं, आलं का नाही लक्षात? ठीक आहे, आपण बघूया एक एक सूचना याच्या बाबतीमधला. बघा मी थोडासा एक जिस्ट काढलेला आहे. उत्तरपत्रिका भाग 2 याच्या बाबतीत काय काळजी घ्यायची. उत्तरपत्रिका भाग 2, भाग 2 म्हणजे तुम्हाला जे भेटते कार्बनलेस कॉपी ते, तर त्याच्यामध्ये काय म्हणते पहा, खूप महत्वाचं आहे. काय म्हणते की उमेदवाराने प्रत अंतिम निकालापर्यंत, काय अंतिम निकालापर्यंत जतन करून ठेवायची आहे. अंतिम निकाल त्या परीक्षेचा, आलं का नाही लक्षात? त्या परीक्षेचा अंतिम निकालापर्यंत जतन करून ठेवायचे आहे. आता तुम्ही म्हणा काय जतन करून ठेवायचे आहे, तर आयोग का म्हणते कोणत्याही टप्प्यावर, आता टप्पा म्हणला आहे कोणत्याही, म्हणजे प्रिलिमचा असेल तर मेन्स, इंटरव्ह्यू, कोणत्याही टप्प्यावर है ना, याची मागणी करू शकते. आणि ते सादर करणे काय आहे, अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ते जपून ठेवायचं आहे. नाहीतर आमच्या झालं मी प्रिलिम पास, फेकणं तिकडे, आता मेन्सच द्यायचे आहे, मग इंटरव्ह्यूला, असा करायचा नाही. का पुन्हा सांगतो, हे अंतिम निकालापर्यंत कोणाचं ॲसेट आहे, आयोगाचं आहे. आयोगाचं दस्तावेज तुम्ही सांभाळता, हे लक्षात ठेवा. ओके, कोणते खाडाखोड त्याच्यावर बरं आलं की बा चल मी किचडतो, हिचीच डायग्राम काढतो, असा असा करून घेतो, आणि मग इथं हार्ड काढतो, मजा चाली मस्त बाजूची, हे धंदे नाही करायचे. हां, किंवा बदल करू नये, ते जशान तशी ठेवायचे आहे, कार्बनलेस कॉपी. ठीक आहे. त्यानंतर उत्तरपत्रिकेवर वर्तुळ जे करायचं आहे काळ्या बॉल पॉईंट पेनने, ते आवश्यक दबावासह, नाही तर आमचे असे असे पिचक्या पिचक्यासारखं करा, हां तसं नाही, दाबून हां खाऊन जायचं थोडंसं, नाही तर एनर्जी नाही राहील तर आमच्या तुम्ही काही प्रेशर देणार नाही, तिथं दाबून करायचं आहे, छायांकित करावे जेणेकरून भाग 2 वर छाप पडली पाहिजे, नाही पडली तर बापू गेले तुम्ही. आलं की नाही लक्षात? मग आयोग काही जबाबदार नाही त्याले. तर काय इन्स्ट्रक्शन आहेत लक्षात आले? पहिले अंतिम निकालापर्यंत जपून ठेवायचं, आयोग केव्हाही मागू शकते.
आलं की नाही लक्षात? दुसरं, फालतूची खाडाखोड करायची नाही, फालतूचे तिथे चित्रवित्र काढत बसायचे नाही की झाली परीक्षा बा आता का करायचं आहे. हां, आणि तिसरं जे आहे प्रेशर टाकायचं थोडंसं पेन बरोबर वापरून, जेणेकरून राऊंडअप झाला पाहिजे, कार्बनलेस कॉपीवरही त्याची छाप उमटली पाहिजे. समजलं? आलं लक्षात? ठीक आहे, याची काळजी घ्याल. आता दुसरं इन्स्ट्रक्शन, दोन्ही जे आहेत 1 आणि 2 दोन्ही भाग म्हणजे ओरिजिनल OMR वरची गुलाबी रंगाची आणि तुमची निळ्या रंगाची, याच्यात काय करू नये असं लिहिलेलं. काय करू नये म्हणजे कोणते भालधंदे करू नये, है ना. नाही तर डोक्याला ताप आला, जमला नाही पेपर लमचा कसा होईल म्हणून धरला ना चुरगडून टाकला आणि फाडला, हे धंदे करायचे नाही. आयोगानं सांगितलं आहे बापू का सूचनांचे पालन नाही केलं ना परमनंट डिबार व्हाल. हां, मग ह्या परीक्षा नाही बाकीच्या बी. हां, म्हणून राग फालतूचा डोक्यात घेऊन बसायचं नाही. टाचणे किंवा टाकणे, छिद्र पाडू नये, है ना, हे बी धंदे करायचे नाही. टाचणे बाबा ते सरकते रे बाबा कसं झालं. आणि हे केव्हा धंदे होते, धरते पोट्टे लमचे का करते माहिती आहे, आली ते उत्तरपत्रिका OMR म्हणते बापू आतमध्ये काय पाहू दे पाहू दे पाहू दे, धरते आणि फाडते लमचे बैताड. ते धंदे नाही करायचे, त्याले काहीच करायचं नाही. खालचं म्हटलं आहे परीक्षा कालावधी संपेपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये भाग 2 मूळ उत्तरपत्रिकेपासून वेगळा करू नये अथवा उघडण्याचा प्रयत्न करू नये, सांगितलं आहे, इन्स्ट्रक्शन सांगितलेले आहेत. लक्षात आलं का? ठीक आहे. म्हणून ते टाचना टुचना कशाला मारतात मग माहित आहे का, खाऊन मारतात ते पाडतात लमचे, मग आता गोला कसा मारू, कारण वरच्या गोलानं खालच्या गोला काही जुडे नाही मग. आलं का नाही लक्षात? म्हणून तिला प्रेमानं ठेवायचं असा बरोबर, काळजीपूर्वक, नाजूक नाजूक. ठीक आहे. मग पाण्यानं घामानं धुळीने मळवू नये. बापू ताण लागते ना घाईघाईमध्ये, हा धरतात ना तिथं उभरतात, ते धंदे नाही करायचे, सांभाळून, बरोबर आहे. नाही तर उन्हाळ्याचे दिवस आहे, घाम येते आणि तोच OMR शीटवर हात ठेवतो, तर ठेवतो ना असं, ते बैताडपणा करायचा नाही. आन लक्षात घ्या, काय म्हणलं, धुळीनं. आता आपण ज्या शाळेमध्ये जातो ना त्याचे डेस्क बेंच एवढे झक्कास राहतात, लमचे पुसत नाही काय नाही, म्हणून स्वतःचा एक रुमाल घेऊन जायचा बापू सोबत, कापड, आणि तो गेल्या गेल्या आधी पुसून टाकायचा मस्त, बरोबर. बसाची नाही पुसला चालते बापू, ते तुमचं भरलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण OMR sheet भराले नाही पाहिजे. आलं का नाही लक्षात? तर तसं करायचं. ठीक आहे. म्हणजे धुळीनं माखणार नाही, घामानं माखणार नाही, काळजी घ्यायची. मजकुरामध्ये बदल करण्याकरता अथवा तत्सम साधनांचा वापर करू नये. म्हणजे खोड रब्बर, इरेझर वगैरे जे आहे ना, हे इरेझर म्हटलंय तिनं, इरेझर किंवा कोणतं आपण धरतो आणि व्हाईटनर लावतो ना, व्हाईटनर लावतो, ते व्हाईटनर लावायचं नाही, हे धंदे करायचे नाही. ठीक आहे, राईट. चेक केल्या जात नाही OMR sheet. ठीक आहे. स्वतःचे नाव, बा माया नाव एवढं झक्कास का विचारू नका, आ आगळं वेगळं जगा वेगळं, तर म्हणून मी तिथं लिहितो बा माय नाव लिहिलं तर MPSC हादरून जाईन, असे धंदे नाही करा. अथवा स्वतःची ओळख पटेल है ना, असा कोणताही तपशील नमूद करू नये. हा, नाही तर बा आयोगामध्ये माझ्या बापच बसलाय बा, त्याला माहीत झालं माझ्या पोट्ट्याचा पेपर होता जमते तर एक साईन मारू दे, अशी ते धंदे नाही करायचे असे. लक्षात आलं का? ते केले तरी दंडीगुल आहे. इन्स्ट्रक्शन्स लक्षात आले? काही प्रॉब्लेम आता नाही? ओके, ठीक आहे. आता शेवटचं महत्त्वाचं पुन्हा याच्याकडे जातोय आपण. अचूकपणे इंग्रजीमध्येच नमूद करावे असं शब्द म्हटलेला आहे. अचूकपणे इंग्रजीमध्येच म्हणजे नेम ऑफ the examination तुम्हाला इंग्रजीमध्ये लिहायची आहे, इथेही लिहायचे आहे जे काय आहे, है ना, MPSC state civil services exam म्हणजे प्रिलिमिनरी असा नाही का, जे काय असेल ते लिहायचं. रोल नंबर जो काय असन तुमचा हा ना, पुणेकर तर PN लिहा. मग काहीतरी सब्जेक्ट कोड, सब्जेक्ट कोड कुठला असेल? सब्जेक्ट कोड तुमच्या आय कार्डवर असन, आय कार्डवर लिहिला राहते तो सब्जेक्ट कोड लिहायचा. त्यानंतर क्वेश्चन बुकलेट नंबर आपल्याला भेटते, question booklet number, question booklet आली का त्याच्यावरचा नंबर किती आहे? 1 2 3 4 5 6, 6 अंकी आहे तर 6 अंकी लिहायचा. आणि सर्वात महत्वाचं काय म्हटलं आहे, क्वेश्चन बुकलेट सिरीज किती असते? किती असते? 4, A B C D. तर मग A B C D मध्ये जो भेटला असेल तुम्हाला, ए भेटला असेल तर ए, बी भेटला असेल बी, सी भेटला असेल तर सी आणि डी भेटला असेल तर डी. त्याला का करायचं आहे, इथे लिहायचा आहे ए असेल तर ए आणि त्याला बापू बरोबर राऊंड अप करायचा आहे, बरोबर राऊंड अप करायचा आहे. लक्षात ठेवा. याच्यावर मी स्वतंत्र एक व्हिडिओ बनवला आहे, तो पण पाहायचा आहे तुम्हाला, की संचाचं जे आहे बुकलेट सिरीज तिथं गडबड केल्या तर काय काय लोचे होऊ शकते. आयोगानं स्पष्ट सूचना दिल्या त्याच्या बाबतीत, त्या आपण एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये समजून घेऊया. आणि इथं का करायचं, I have correctly filled the roll number and question booklet series असं म्हणून इथं बापू आपली माराची काय साईन बे, <laughs> साईन मारायची. आणि इन्व्हिजिलेटर जो आहे तो आला का त्याला म्हणायचे बापू इथं तू काहीतरी कर ना बे, इथं जमव ना, है ना, इथं तू जमवून घे, असा करू नको. मग तो बी लिहून देते इथे ए आणि असा गोला मारून देते आणि इथेही तो किचडते काहीतरी आपली मारते साईन, नाही का? असा प्रकार झालं पाहिजे. आता जर इन्व्हिजिलेटरनं नसन केलं इथं तर त्याला आठवण काढून द्यायची, सही मार रे बाबा, करून दे ना बाबा, माझ्या जीवनाचा सवाल आहे. हां बापू, उद्या मी झालो डेप्युटी कलेक्टर वगैरे तर तू एक काम पाहून घेईन ना, असं त्याला म्हणायचं प्रेमानं आणि त्याच्याकडून करून घ्यायचं. ठीक आहे. ह्या सगळ्या फील्ड भरल्या गेल्या पाहिजेत आणि वर्तुळ अचूक झालं पाहिजे, पूर्ण झालं पाहिजे. आलं लक्षात? काही प्रॉब्लेम? काहीच प्रॉब्लेम नाही. क्लिअर? Ideas clear? लक्षात ठेवा, आयोगाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. काय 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 सांगितलं आहे की माझ्या सूचनांचे पालन केले नाही तर मी दंडी उडवीन आणि हा माझा डिस्क्रिशनरी पॉवर आहे. आलं का नाही लक्षात? त्याच्यामुळे अशी गडबड करायची नाही. ठीक आहे. आता संचाच्या बाबतीत दुसरा व्हिडिओ जरूर पहा, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे की संचामध्ये गडबड झाली तर आयोग कोणकोणत्या स्टेप्स घेऊ शकते. ठीक आहे. तशी मेहनत करताय तुम्ही तर लाईक करा, आवडलं असेल तर. अजून काही माहिती हवं असेल तर ते पण विचारा, प्रयत्न करतोच सांगायचा. आणि मेहनत तुम्ही करताय त्याच्यामुळे मेहनतीला ऑल the best.